विधिलिखित विधिलिखित असे सगळे जे म्हणतात की हे विधिलिखित होतं, ते विधिलिखित होतं, तर हे सगळं विधिलिखित जे कॉन्सेप्ट आहे ते सगळं खरं आहे का? तर या विधिलिखित विषयाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्टोरीच्या माध्यमातून जाणून घेऊया. एक स्टोरी सांगतो मी. स्टोरी ऐकल्यानंतर तुम्हाला समजेल की विधिलिखित म्हणजे हा कॉन्सेप्ट खरा आहे की नाही ते. तर मृत्यू जवळ आल्यानंतर मित्रही शत्रू ठरू शकतात. एका कावळ्याकडे एका कावळ्याकडे पाहून यमदूत रोज हसून निघून जात असे. कावळ्याला वाट कावळ्याला वाटले आपला मृत्यू जवळ आला आहे. एक कावळ्याची गरुड एका त्या एका कावळ्याची गरुडाशी मैत्री होते. दोघेही नेहमी सोबत राहायचे. त्यामधील मैत्री अगदी घट्ट होती आणि दोघेही एकमेकापासून काहीच लपवून ठेवत नव्हते. एके दिवशी दोघेही नदीच्या काठावर बसून गप्पा मारत होते. तेवढ्यात तेथून एक यमदूत गेला आणि तो कावळ्याकडे पाहून हसला. गरुड आणि कावळ्याने त्याच्याकडे दुर्लक्ष केले आणि पुन्हा आपल्या गप्पामध्ये मग्न झाले. दुसऱ्या दिवशी परत तसेच झाले. दोघेही गप्पा मारत असताना तेथून एक यमदूत गेला आणि तो पुन्हा कावळ्याकडे पाहून हसला. यावेळी मात्र कावळ्याच्या मनात शंका आली. तो गरुडाला म्हणाला, हा यमदूत का काही माझ्याकडे पाहून हसला हा यमदूत माझ्याकडे पाहून हसला आणि आजही त्याच प्रकारे हसून गेला. काहीतरी गडबड आहे. बहुतेक माझा मृत्यू जवळ आला आहे. गरुड म्हणाले, असे काहीही नाही. हा एक संयोगही असू शकतो. तू चिंता करू नकोस. दोन तीन दिवस असेच घडत गेले. रोज यमदूत कावळ्याकडे बघून हसत निघून जायचा. आता मात्र कावळ्याला त्याचा मृत्यू जवळ आला आल्याचे निश्चित झाले निश्चित वाटू लागले. तो गरुडाला म्हणाला, मित्रा, मला मरायचे नाही, परंतु हा यमदूत नक्की दोन तीन दिवसामध्ये माझे प्राण घेऊन जाणार. हा रोज माझ्याकडे पाहून हसत आहे. गरुडालाही कावळ्याची भीती खरी खरी ठरते असे वाटू लागले. कावळ्याला धीर दिला. गरुड कावळ्याला म्हणाला, चिंता करू नकोस. मी तुला इथून एवढ्या लांब नेऊन जा घेऊन जाईन की हा यमदूत तुला दिसणारच नाही. गरुडाने कावळ्याला आपल्या पाठीवर बसवले आणि जंगलातून हजारो किलोमीटर दूर कैलास पर्वतावर नेले. दोघांच्याही मनातील भीती आता दूर झाली होती. परंतु ते कैलास पर्वतावर पोहोचून एक गुहेत गेले. तिथे तो यमदूत आधीपासूनच उपस्थित होता. त्याने कावळ्याला पाहताच त्यावर फास फेकला आणि त्याचे प्राण घेतले. गरुड पाहतच राहिला. गरुडाने यमदूताला असे करण्यामागील कारण विचारले. यमदूत म्हणाले, याच्या मृत्यूची वेळ हीच वेळ होती लिहिण्यात आली होती, यामुळे याचे प्राण घेतले. गरुडाने पुन्हा विचारले, मग तू जंगलात याच्याकडे पाहून हसत का होता? याला मारायचेच होते तर तिथेच मारून टाकायचेस. यमदूताने उत्तर दिले, याच्या मृत्यूचे ठिकाण कैलास पर्वत होते, परंतु चार पाच दिवसापूर्वी त्याला जंगलात पाहून मला आश्चर्य वाटले की हा एवढ्या कमी वेळेत कैलास पर्वतावर कसा पोचणार? यामुळे रोज मी त्याच्याकडे पाहून हसत होतो. परंतु नियतीचा खेळ पहा, तू याचा परममित्र असून याला एवढ्या कमी वेळेत येथे घेऊन आलास. तात्पर्य, जीवन आणि मृत्यू नियतीचा भाग आहे, यापासून कोणीही वाचू शकत नाही. आयुष्य आहे तोपर्यंत तुम्हाला कोणीही मारू शकत नाही, परंतु मृत्यू जवळ आल्यास कोणीही प्रयत्न करून तुम्हाला वाचवू शकणार नाही. आणि आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.